रामकृष्ण हरी, जय शिवराय. आत्ताच थोड्या वेळापूर्वी केंद्र सरकारने कांदा या पिकावरील निर्यात शुल्क शून्य टक्के केलं, ही बातमी ऐकली. खऱ्या अर्थानं समाधान वाटलं, कारण शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा होता आणि तो निर्णय घेतला त्याबद्दल मी केंद्र सरकारचे आभार मानतो. परंतु अनेक वर्षापासून कांदा निर्यातीच्या बाबतीमध्ये सरकार सातत्याने हस्तक्षेप करत होतं. शेतकरी, ग्राहक हे दोन्ही महत्त्वाचे घटक आहे, परंतु सरकारने घेतलेले निर्णय हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने मारक ठरले. उत्पादन खर्च, कांद्याचे दर हे गणित जुळत नव्हते. शेतकरी सातत्याने मतदारसंघामध्ये फिरताना मागणी करत होते की निर्यात शुल्क पाठीमागे चाळीस टक्के होतं, वीस टक्के झालं, वीस टक्क्याचं शून्य टक्के करावं, त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल. आणि म्हणून संसदेमध्ये आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली अमोलदादा कोल्हे असतील, राजाभाऊ वाजे असतील, निलेश लंके, बजरंग बाप्पा सोनवणे, आम्ही सर्वच महाविकास आघाडीचे खासदार सातत्याने प्रयत्न करत होतो. संसदेमध्ये विविध प्रश्न मांडून आज अखेर सरकारने हा निर्णय घेतला. देर आहे दुरुस्त आहे या उक्तीप्रमाणे सरकारने निर्णय घेतला आहे. परंतु माझी सरकारला या निमित्ताने विनंती की भविष्यकाळामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीने सातत्याने निर्यातीची धोरणं ही बदलती न ठेवता स्थिर ठेवावी व शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं दिलासा द्यावा, हीच विनंती या निमित्ताने करतो.